एखादी व्यक्ती ज्याची काहीही कमाई नाही, ज्याला देवाने दोन्ही हात त्याला दिलेले नाही आहेत, दंडापर्यंतचा भाग त्याचा तयार झाला आणि पुढे दोन्ही हात नाही आहेत, पायसुद्धा त्याचे दुमडलेले, म्हणजेच अपंगत्व घेऊन आणि इतक्या पराकोटीचं अपंगत्व की आता त्या व्यक्तीने जगावं तरी कसं, पर्याय भीक मागणे. तरीसुद्धा एका व्यक्तीने त्याला देऊ केलेले पैसे तो चक्क नाकारतो आणि त्याच्या त्या तुटक्या हातांच्या वरती खांद्याला अडकवलेली छोटी बॅग दाखवतो. त्या बॅगेमध्ये या तुटक्या हातांनी तो काही चित्र काढतो, ती चित्र ठेवलेली आहेत आणि तो चक्क सांगतो, मी भीक घेत नाही, मी माझ्या या हातांनी देवानी जे काही दिले त्याच्याने मी माझी कला दाखवून मग मी त्या कलेचे पैसे घेतो. खरंच अशी माणसं जेव्हा आपण पाहतो ना, तेव्हा आपलीच आपल्याला लाज वाटायला लागते. नतमस्तक होऊन जातो मी तरी अशा लोकांसमोर आणि त्या विधात्याला प्रार्थना करतो, अरे कमीत कमी याला पुढचा जन्म तरी एका चांगल्या माणसाचा दे, त्याला त्याचं संपूर्ण आयुष्य चांगल्यापैकी उपभोगता येऊ दे, इतकीच प्रार्थना करतो आणि साश्रू नयनांनी अशा व्यक्तींना भेटून त्यांचा निरोप घेतो. एका व्यक्तीने दिलेले रोख पैसे नाकारणारा तो मग माझ्याकडनं तरी काय घेणार, म्हणून त्याला कला दाखवण्याचे कष्ट देण्याची माझी मानसिकतासुद्धा राहत नाही आणि तोही काही घेत नाही. त्यामुळं स्वतःच्याच मनाला दोष देत तिथून निघून जाण्याशिवाय पर्याय नाही आणि त्या विधात्याकडे प्रार्थना करण्याशिवाय पर्याय उरत नाही. म्हणजे इतकी स्वाभिमान घेऊन जगणारी माणसं जेव्हा आपण जगात बघतो तेव्हा खरंच नतमस्तक जाण्याशिवाय पर्याय नाही. आता अशीच एक घटना, अगदी समान नाही आहे पण सांगण्यासारखीच घटना, शिवाजीनगर एस टी स्थानक पुणे इथं घडलेली आहे.
आता आजकाल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडरटेकिंग किंवा ही अशी एस टीची याच्यासारखी बोर्ड, या सगळ्या संस्थांचं खाजगीकरण करण्याच्या मार्गावर सरकार आहे. विषय हा खूप गहन आहे, त्या विषयाला मी आत्ता हात घालत नाही आहे. पण जे काही चाललं आहे ते सामान्य माणसांच्या उपासमारीकडे वाटचाल करणं किंवा देशभरामध्ये क्राईम वाढत जाणं यासाठी आज ना उद्या येत्या चार पाच वर्षात याच गोष्टी कारणीभूत ठरणार आहेत असं मला तरी वाटतंय. अर्थात यातला खूप मोठा मी अभ्यासक नाही किंवा खूप मोठी वक्तव्य करण्याइतका माझ्या वक्तव्याला कोणी सरकारने किंमत द्यावी इतका काही मी मोठा माणूस नाही. या शिवाजीनगर बस स्थानकात रोजंदारीवर काम करणारी एक झाडूवाली, स्वीपर, सफाईगार कर्मचारी असं तुम्ही काहीही म्हणू शकता. त्यातल्या त्यात आपण कंत्राटी सफाईगार कर्मचारी असं आपण म्हणूयात. शिवाजीनगरचं बस स्थानक पूर्णपणे झाडून घेणं यासाठी जी काही टीम नेमली आहे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, रोज साधारणतः जे काय नियम असेल आठ तास नऊ तासाचा त्यांचा, त्यानंतर त्यांना कसेबसे चारशे रुपये पदरी पडतात. अशी चारशे रुपये रोज कमावणारी कमरूनिस्सा अरब असं तिचं नाव आहे. या स्त्रीला आता शिवाजीनगर म्हणजे गजबजलेला भाग आहे तो, एस टी स्थानक, बस स्थानक, अनंत तिथून बसेस सुटतात, एवढी प्रचंड गर्दी असते त्या रस्त्याला, त्या स्थानकामध्ये, हे सर्वज्ञात आहे. अशा या गजबजलेल्या ठिकाणी आपलं रोजचं नित्यनेमाने नेमून दिलेलं काम करत असताना, बस स्थानक झाडून घेत असताना त्यांना एके ठिकाणी एक पर्स मिळाली. आता कमरूनिस्सा अरब या तसे पाहिले तर जास्त न शिकलेल्या सफाईगार या कॅटेगरीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या, पर्स उघडून पाहिली तेव्हा त्यांना त्यामध्ये सोन्याचे ऐवज दिसले आणि कॅश दिसली. अर्थातच त्या काही ते मोजत बसल्या नाहीत, कारण त्याच्याशी त्यांना काही देणं घेणं नव्हतं, पुढचं काम संपवायचं होतं, म्हणून त्या लगबगीने ती पर्स घेऊन आपल्या आगार प्रमुखांच्या, जे तिथे डेपो मॅनेजर म्हणून नेमलेले असतात, ड्युटीवर असतात लोक, त्यांच्याकडं ती पर्स त्यांनी जमा करण्यासाठी धावत गेल्या आणि त्यांच्याकडे ती जमा पण केली.
त्या लोकांनी पर्स उघडून पाहिल्यावर त्यांना समजलं जवळपास दोन तोळे सोनं त्याच्यात आहे आणि अकरा हजार रुपये त्याच्यात आहेत. सूत्र लगेच हलली. त्या लोकांनी लगेच सुरुवात केली की कोणाची पर्स असू शकते, कोणीतरी प्रवासी आणि लेडीज पर्स आहे, कोणीतरी स्त्री प्रवासी, कुठे काही आरडाओरडा गोंगाट सुरू आहे का याचा कानोसा त्यांनी घेतला. पण कुठेही कोणीही पर्स हुडकण्यासाठी किंवा माझी पर्स हरवली आहे अशी तक्रार घेऊन कुठल्याही काउंटरला, कुठल्याही ड्रायव्हर कंडक्टरकडं कोणीही आलं नाही असं त्यांना आढळून आलं. अशामध्येच पाच ते सहा तास निघून गेले आणि दुपारी ताराबाई भालेराव या नावची एक स्त्री जी त्या स्थानकावरती एक प्रवासी म्हणून आली होती, ती सहज तिला जेव्हा आठवलं घरी गेल्यावर की आपण शेवटी कुठून निघालो, कुठे पर्स पडलेली असू शकते, या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन ती एक आपली संधी साधून बघावी, विचारून बघावं स्टँडवर म्हणून ती चौकशी करत करत स्टँडवर आली. आता ही जी प्रवासी महिला आली, ताराबाई भालेराव ज्यांचं नाव, आता ही पर्स तिचीच कशावरून? ही पर्स परत करताना तसं पाहिलं तर हे जोखमीचं काम असतं. म्हणजे एखादी गोष्ट अशी पोलिसांपर्यंत गेली तर ते वेगळं असतं, पण हे असं कॉमन मॅनला किंवा अशा एस टीमधल्या ऑन ड्युटी असलेल्या अधिकाऱ्यांना हे थोडं जोखमीचं वाटतं. तरीही त्यांनी सांगोपांग सगळा विचार केला आणि सगळी विचारपूस केली आणि जेव्हा त्यांना खात्री पटली तेव्हा मात्र त्यांनी त्या कमरूनिस्सा अरब हिला बोलवून कुठे सापडली वगैरे ती एकमेकांसमोर वक्तव्य केली आणि त्यानंतर त्या ताराबाई भालेराव यांना पर्स देऊ केली. रोजंदारीवर काम करणारी एक महिला चारशे रुपये रोज कमवते आणि कसाबसा आपल्या एखाद्या छोट्याशा घरामध्ये आपला जो काही संसार असेल तो चालवते, आपल्या मुलाबाळांना वाढवते, काय असेल ती कौटुंबिक जबाबदारी तिच्या त्या पैशातनं ती निभावत असते. तिच्यासाठी दोन तोळे सोनं आजच्या रेटने राऊंड अबाउट आपण दोन लाख रुपये धरू आणि अकरा हजार एवढा ऐवज झाडत झाडत असताना मिळाला म्हटलं तर तो कसाही ठेवून घेता आला असता. पण प्रामाणिकपणा जिथं रक्ताच्या थेंबा थेंबात असतो ना, तिथं या अशा व्यक्ती तत्परतेने ही कोणाची का वस्तू असेना, त्याच्यात काही का असेना, ती माझी नाही आहे ना, मग ती आपण ती त्या व्यक्तीपर्यंत कशी पोहोचू शकते, आपल्या अधिकाऱ्यांपर्यंत नेऊन आपण ती पोहोचवली पाहिजे, अशी सद्भावना त्या मनामध्ये लगेच निर्माण होते आणि ती व्यक्ती तशीच तत्परता दाखवून तीच ॲक्शन घेते. त्यामुळं कमरूनिस्सा अरब यांना मी कडक सॅल्यूट करतो माझ्या चॅनलतर्फे आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि जाता जाता त्या विधात्याला अशी प्रार्थना करतो की अशी प्रामाणिक मनं घेऊन जन्माला असलं आलेली ही गरीब माणसं पण त्यांचा स्वाभिमान टिकवून आहेत, त्यांचा प्रामाणिकपणा असाच टिकून राहावा आणि त्यांना कोणतंही संकट येऊ नये. त्यांचं जे काही दिनमान आहे ते ते कष्ट करतातच आहेत, त्यांचे दिनमान काहीतरी बदलावेत, त्यांना चांगले दिवस यावेत, याच सदिच्छा आणि याच प्रार्थना त्या विधात्याच्या चरणी अर्पण करतो. कमरूनिस्सा अरब यांना खूप चांगलं आरोग्यसंपन्न आयुष्य मिळो आणि त्यांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये आणि केला तरी मदतीचे हजारो हात त्यांच्यासाठी तयार असावेत याही सदिच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, अशा या प्रामाणिक लोकांचा गौरव तुम्ही आम्ही सगळ्या नागरिकांनीच केला पाहिजे. म्हणून मी या कमरूनिस्सा अरब यांच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करीन आणि त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांचं अभिनंदन करण्याचा एक चान्स, माझ्या आयुष्यातला एक योग असं समजून त्यांना भेटण्याचा आटोकाट प्रयत्न करीन. तोपर्यंत कमरूनिस्सा बेगम, कमरूनिस्सा अरब यांना खूप खूप मी शुभेच्छा अर्पित करतो पुढील आयुष्यासाठी आणि पुन्हा पुन्हा माझ्या चॅनलतर्फे, या प्रवीतर्फे कडक सॅल्यूट करतो. काहीतरी प्रत्येक व्यक्तीने बोध घेण्यासारखी ही घटना आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या दोन्ही घटना, दोन्ही व्यक्ती या अतिशय सन्मानास पात्र अशा व्यक्ती आहेत. या बस स्थानकाच्या अथॉरिटीजनी या कमरूनिस्सा अरब यांचा नक्कीच सत्कार वगैरे केला असावा, केला नसेल तर तोही होईल. परंतु जनमानसांमध्ये त्यांनी जो काही एक प्रामाणिकपणाचा संदेश दिला आहे तो कुठल्याही सत्काराच्याही पलीकडचा आहे. त्यामुळं याचा बोध घेऊन सामाजिक प्रामाणिकता वाढीस लागेल यात मात्र मला तीळ मात्र शंका नाही.